सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, कसं काय नियोजन झालं आजच्या मैदानाचं?
नक्कीच अं, चांगलं मानाचं सोनहिरा केसरी मैदान आहे. अं, चांगल्या पद्धतीने मैदान भरतं. दोन वर्ष फायनल झाला नव्हता, त्याचं कारण वेगळे असतील, पण ह्या वर्षी फायनल होणार आहे असं आयोजकांना सांगितलं. त्याच्यामुळे नक्कीच अं, मैदानाला आपला सुंदर आणि अं, सातारा एक्सप्रेस बर्मा आणि महाराष्ट्राचं हरिण घेऊन आले. दोन्ही हरणांची जोडी आज कशी पळते पाहूया.
अ, नियोजन कसं झालं होतं आज बलमाचं आणि सुंदरचं?
असं काय नाही, अक्षय मोरेंना फोन केला, गाडी पळवायची आपण तिथं पळवू म्हटलं, नाही काय अडचण.
आणि सर, परवा बिंदोडला पण सुंदर आपला अतिशय सुंदर म्हणजे सुंदर सार नावाप्रमाणे सुंदर पळाला, तर त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच नक्कीच चांगलीच गाडी होती ती डी एस पीची, डी एस पीचा सरपंच आणि अं, तो दुसरा एक सुंदर होता. नामांकित गाडी होती, मुंबईमध्ये एकदम फेमस गाडी आहे. पडत नव्हती गाडी, पण आपण अंतरानं त्या गाडीचा पराभव केला, छान वाटलं.
आणि सर्जाची पण झाली बिंजोड सर, त्यामध्ये सर्जाला थोडीशी दुखापत झाली.
नक्कीच नाही, दुखापत झाली सर्जाला, मात्र तो दुखापतीतून सुखरूप आहे. नक्कीच तो अकरा तारखेच्या कलेढोण मैदानात तुम्हाला दिसेल.
म्हणजे सर्जा आता फिट आहे म्हणजे व्यवस्थित
फिट आहे, फिट आहे, विलन फिट आहे, काही अडचण नाही.
आहे. सर्जाची काळजी कशी काय कशा प्रकारे घेतली आपण?
नक्कीच नक्कीच सर्जाची काळजी विठ्ठलनानांचे वडील असतील, त्यांच्या पत्नी असतील, सगळेजण सर्जाची काळजी योग्य पद्धतीने घेतात. आणि बल्लाळ डॉक्टर यांच्या अंडर ऑब्झर्वेशन खाली तो आहे. बल्लाळ डॉक्टर म्हणजे या बैलगाडी क्षेत्रातील देव आहे. देव त्याची ट्रीटमेंट करतोय, म्हणजे नक्कीच चांगल्या पद्धतीने तो अकरा तारखेला पळेल.
सर, संभाजीनगरच्या लखनसोबत आपला सुंदर आपल्याला कधी पळताना बघायला मिळेल?
नक्कीच लवकरच दिसेल लखन आणि सुंदर पळताना.